नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला आता रात्रीची वेळ आहे, सगळ्याची जेवणं झाली असतील. मी पण आज जेवण आलो आहे बाहेरनंच. कार्यक्रम होताच, कार्यक्रमाला गेलतो बोसऱ्याला. <clears throat> आत्ता आलो आहे घरी आणि जायचे गाण्याला इथं एका ठिकाणी. ते नालगावची माणसं आले, त्यांनी आमच्या इथं वस्तीवर गाणे त्यांनी बोलवले. तर आलो घरी आता. तर म्हणलं व्हिडिओ बनवावाच, काय व्हिडिओच बनवला नाही. व्हिडिओ बनवा म्हणलं, व्हिडिओच काय आज बनवला नाही. पण येता येता मला असं नाही, जेवण करून आलोय मी तिथंच. स्वयंपाक नाही करायचा आता, जेवण आलोय तिथंच. मग व्हिडिओ नव्हतं बनवायचा, पण म्हणलं बनवावं. आणि आता घरी आलोय. येता येता असा मला फोन आला की आता कसं सांगू तुम्हाला, नाही सांगू शकत मी जरा थोडं, की खरंच ह्या दुनियात खरंच कोणी कोणाचं नाही. आणि जी बाळूमामाने जी भाकणूक लिहून ठेवलेली आहे ती काहीच खोटी नाही, ती खरं सगळीच खरंच घरच घडत चाललेली आहे बाळूमामाची भाकणूक. कारण ह्यात आईबापाशिवाय कोण कोणाचं नाही आणि कोणाचाच विचार नाही, आज सख्याचा विचार नाही. आपण तर शेवटी किती केले तरी लांबचे असतो, पण फेड खालीच आहे प्रत्येकाला. पहिली माणसं काय म्हणायची, फेडवर होती, पण आता फेड खालीच आहे. आणि देव एवढा आहे की पण उपाशी मरू देत नाही. देवाने चोच दिलाय म्हणजे चारा दिलेला असतो. कशाच्या ना कुशाना कशाच्या ना कशाच्या रूपाने आपल्याला देव देतो. आणि खरंच आपल्याला खरंच ह्या सृष्टीत ह्या जगात देव आहे, देव आहे म्हणून तर आपण जगतोय. माझा तर देवावर विश्वास आहे, किंवा मी असं म्हणू शकत नाही की माणूस वैतागल्यावर म्हणतो की मी देवामुळं <clears throat> हे माझं एवढं करतो तरी मी देवाने माझं काय चांगलं केलं नाही. पण मी एवढंच म्हणतो की मी देवाला म्हणू शकत नाही, फक्त मीच असं म्हणेन की माझं की मीच भक्तीला कमी पडतोय देवाच्या, त्याच्यामुळे एवढी संकट येते ती मला. पण एक एक दिवशी अशी एवढी कठोर परीक्षा येते ना की खरंच अवघड वाटतं, एवढं टेन्शन येतं की ह्या दुनियेत माणसं किती स्वार्थी येते, निस्वार्थी कोणीसुद्धा नाही. भले आपण एखाद्यासाठी पैशा पाण्याची जरी मदत केली नसेल, पण आपण एखाद्यासाठी कष्ट लावू शकतो. पण त्या माणसाने माझी किंमत कष्टाची सुद्धा ठेवली नाही, कष्टाची सुद्धा किंमत केली नाही.
पण काय करायचं, नाही इलाज आहे. असू द्या, पुढच्या माणसाला बोलणाराला काय, बोलणाराला तोंडाला हात लावा येत नाही. पण वाईट वाटलं. पण आज एवढं अनुभवलं की म्हणलं खरंच ह्या कलियुगात आईबापाशिवाय कोणी नाही. माणूस आईबापाची कदर करत नाही तर आपल्यासारख्या बाहेरच्या माणसाची काय कदर करायचं आहे. पण असो, परमेश्वर उपाशी मरू देत नाही. कुठल्या ना कुठल्या रूपाने, आज नाही दिलं तर उद्या देतो, उद्या नाही दिलं 2 दिवस उपाशी ठेवल, 3 दिवस उपाशी ठेवल, पण चौथ्या दिवशी तर ती कुठनं ना कुठनं आणून घालणार आहे. ते म्हणच आहे, चोच दिलाय त्याला चारा, चारा देतोच देव, बरोबर आहे, त्यात काहीच खोटं नाही. <clears throat> पण मला आज इतराशीच वाटलं की खरंच मला फोन आल्यावर एवढं वाईट वाटलं की आपण पुढच्यासाठी काय केलंय आणि आपली किंमत चिपलीपशी केली. म्हणजे वाईट कुणाला पण वाटणारच आहे. भले आपण कुणाला पैशा पाण्याची मदत केली नसेल, पण आपण एखाद्याला कष्ट बरीक लावू शकतो. म्हणजे कष्टातून आपण मदत करतो, हे आपलं माझं तत्व आहे, कष्टातून मदत करू शकतो. पण पैसे पाण्याला मी काय एवढा तालेवर नाही किंवा काय नाही, तुम्ही मला माहिती माझी परिस्थिती, इकडनं तिकडनं कसं तरी मी मेळ घालतो. आज माझ्यावर खरंच संकट आहे आणि मला शून्यातून विश्व निर्माण करायचे, तुम्हाला तर माहीत आहे. शून्यातनं मला काहीतरी करून दाखवायचे आणि माझी आई भगवती मला कधीच उपाशी मरू देत नाही. परडी आहे, निदान काही जरी नसलं तरी दोन घरी जोगाव मागून सुद्धा आई मला पोट भरू शकते. निदान भाकर असली, पीठ आलं तरी त्या भाकरीचं पिठाची भाकरी करून खातो. काय नसलं तरी तेल चटणीवर तरी मीठ लावून तरी भाकर खाऊ शकतो. पण माणसाला दयामाया कशी नसेल किंवा किंमत कशी नसेल की पुढच्या माणसाने आपल्यासाठी काय केलंय आणि आपण त्याचं मन कसं नाराज करावं, ह्याच्यासाठी वाईट वाटलं. म्हणजे आल्यावर इतराशी झाला जीव, वाईटच वाटलं जरा. पण म्हणलं असू दे आता काय, कारण शेवटी कसं आहे, बोलणारच तोंड धरता येत नाही, मारणारच हात धरता येते पण बोलणारच तोंड धरता येत नाही. पण काय करणार, म्हणजे स्तब्ध शांत झालो जरा. म्हणजे ह्या जगात फक्त माणूस जर काम असेल तरच उपयोग करतो, नाही तर नाही. फक्त कामासाठी आपला उपयोग माणूस करतो. अहो किती मला टेन्शन खरंच आलं की मला फोन आल्यावर थोडं वाईटच वाटलं की आपण एवढं करून सुद्धा आपल्याला त्या माणसाने फक्त पायातल्या पायतानासारखी आपल्याला किंमत दिली.
पण असो, कसं आहे ते काय म्हणतात की रामाला 14 वर्ष वनवास भोगावा लागला. उद्या सकाळी राज्यावर बसणार होता, पण रात्री त्याला वनवास भोगावा लागला. तसं आपलं काम आहे. नक्कीच ह्याच्यातनं काहीतरी चांगलं होणार आहे. कारण प्रत्येकाची वेळ वेळ आज आपल्यावर येते, उद्या कोणावर तर वेळ येणार आहे. कारण कसं असते, प्रत्येकाला प्रत्येकाची वेळ <clears throat> नक्कीच येणार आहे, नक्कीच भोगायला आणि प्रत्येकाला कर्माच्या चकोरीतनं जावंच लागतं, प्रत्येकाला कर्माचं भोग भोगावंच लागतं. तर हे मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे. एवढंच की आज माझ्या वाटेला आलं तरी उद्या तरी पुढच्याच्या वाटेला येणार आहे, कारण हे मात्र खरं आहे. पण मला खरंच मी नाही सांगू शकत, थोडासा अपमान झाल्यासारखं वाटलं, थोडंसं वाईट वाटलं की बरोबर ते <clears throat> दाणातनं खडा काढल्यासारखं झालं मला वाटलं एका एका एका. पण काय करायचं, असू द्या, कोणाला दोष द्यायचा नाही, आपल्या कर्माला दोष द्यायचा, आपलं कर्म फुटकाय म्हणायचं. आणि आज ना उद्या चांगलं होणार आहे ह्या आशानं नक्कीच जगतो. कारण मला माहिती आहे की आई उपाशी नाही बसू देणार किंवा उपाशी नाही राहू देणार, कुठनं ना कुठनं तरी दोन घास तरी आपल्या मुखात घालणार आहे. लोकाला पंचपक्वान जरी घातलं तरी आपल्याला चटणी भाकर घालणार आहे. आणि चटणी भाकरातच लक्ष्मी असते, चटणी भाकरमध्ये सुख असतं. हे नाही अजून कळलं. पण मी आज कसं आहे, मी घरातलं मी माझं इटल्याला खाईल, मी खाऊ. पण असो, जी माझ्या आईबापाने मला शिकवलं आहे त्या चकोरीतनं जाईल मी. आणि आज खरंच माझ्यावर आज वेळ एवढी खरतड आहे ना की मला ह्या 6 महिन्यात मला म्हणजे 6 महिन्यात मला माझ्या मागं लय ग्रहमान आहे. त्याच्यामुळं मी प्रत्येकाचं कोणी काही जरी बोललं तरी मी शांतच. मला सांगितले काकाने बी की तुमचा कसला 11वा गुरु आहे, त्याच्यामुळं तुम्हाला कुठल्याही गोष्टी चालून येतील, शांत राहा. मी पुढच्या माणसाला काय बोललो नाही किंवा काय बोलणार पण नाही, मी शांतच राहणार आहे. पण आज ना उद्या कोणाची तरी पायली भरत असते, देव भोगायला लावत असतो. असू द्या, मी जरी पाप केलं असन तरी मला पण सुट्टी नाही. <clears throat> पण माझं एवढं आहे की मी जर कोणाला वाईट बोललो असेल किंवा कोणाचं वाईट करत असेल तर आई भगवती माझा पण नक्कीच सत्यानाश करणार आहे आणि मी न काय करणार आहे. कारण मी माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो की मी आजपर्यंत स्वतःसाठी कधीच काय मागितलं नाही आणि मागणार नाही. फक्त आलेला माणूस माझ्याकडनं हसत जावं हीच मी आईच्या चरणी प्रार्थना करतो.
पण वाईट वाटलं की माणूस किती स्वार्थी, स्वार्थ साधतो आणि स्वार्थीपोटी माणूस काय करेल सांगू शकत नाही. हे चोर जरी असला आणि इथं जरी सुरी आलेली असेल तरी पुढच्याच नाव सांगणार आहे. पण काय करायचं, आलेल्या दिवसाला पाठ दिल्याशिवाय भाग नाही. आपल्या मागं वेळ खराब आहे, आपल्या मागं ग्रहमान विचित्र आहे गुढीपाडव्यापर्यंत. त्याच्यामुळं काकांनी सांगितलं मला शांत राहा. मला मी म्हणलं ना असं माझ्या चिडचिडापणा का होते, तर सांगितल्यामुळे मी काकाचा शब्द ऐकला आहे आणि ते चिडचिडपणासाठी मी शांत आहे. त्याच्यामुळे लोक आपला फायदा घेते ती, आपला उपयोग करते ती कामासाठी, आणि परत बरोबर आपल्याला चेंडूसारखं चिपलीनं उडवून टाकते ती. हे मी अनुभव लावू. खरंच मला लय वाईट वाटलं. मला फोन जे आला का, आणि फोन आता पुढचा माणूस म्हणू ना म्हणू, पण मला लईच वाईट वाटलं माहीत पडल्यावर, सांगितल्यावर. पण काय म्हणलं तीही मी सांगू शकत नाही, प्लीज मला माफ करा. फक्त त्यांनी सांगितलं मला आणि माझ्या अंतकरणाला, माझ्या जीवालाच माहिती. असू द्या, वाईट वाटलं जरा तेवढ्यापुरतं थोडं, पण काय करणार, आलेल्या दिवसाला पाठ दिल्याशिवाय भाग नाही. आणि ज्यावेळेस मी ऐकलं त्यावेळेस मला सुद्धा वाईट वाटलं की आपण पैशा पाण्याने मदत कोणाला नाही करत मी, पण मी प्रत्येकाला कष्ट मात्र मी बरं लावतो आणि कष्टानं मी माणसं जिंकतो. मी पैशा पाण्याने मी कधीच नाही, मी एवढा तालेवर नाही, पण प्रत्येकाला मी कष्ट वरीक लावतो. माझ्या हातानं होईल तेवढी मी म्हणजे कष्ट माझ्या शरीराची झीज करून मी कष्ट करतो, बाकीचं काही नाही करत. मी कोणाला पैसे नाही, पाणी नाही, किंवा मी प्रत्येक जणाला फक्त कष्टाने मदत करतो आणि त्यात माझी पण असो किंमत नसते, पण आई भगवतीला माहीत आहे. पण मी जर वाईट करत असेल ना तर देव माझा खरंच सत्यानाश करेल. हे मात्र काळ्या दगडावर चिरेक आहे. मी कोणाचा वाईट करत असेल तर. चला असू द्या, जेवण करून आलो मी, कार्यक्रम होता तिथं एका ठिकाणी. आणि आता मला नालगावची माणसं आलेत गाण्याला, त्यांनी गाण्याला बोलवले, जायचं, पैसे देऊ ना देऊ, पण त्यांनी आपल्याला प्रेमाने बोलवले, त्याच्यासाठी जायचं आहे. चला मित्रांनो, मग आज माझ्यावर संकट खूप मोठं आहे, त्या संकटाला सामोरं जायचं आहे. तुमचा आशीर्वाद, तुमची साथ असू द्या. सगळ्याला गुड नाईट, शुभरात्री.